आणि अर्थात त्या काळामध्ये काँग्रेस ही जणू काही आता हिंदूंची संघटना आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झाल्यासारखं होतं, जरी अधूनमधून मुसलमान अध्यक्ष व्हायचा वगैरे वगैरे. आणि काँग्रेसचं जर आपल्याला पाठबळ मिळालं तर आपली चळवळ यशस्वी होईल अशी खात्री मुसलमान नेत्यांना वाटायला लागली. त्यामुळं त्यांचं आणि टिळकांचं पहिल्यांदा जमायला लागलं आणि मग त्याच्यानंतर गांधींचं आणि त्यांचंही जमलं. आपण असं गृहीत धरूयात की बाबा एक काँग्रेसने आपण काही प्रमाणामध्ये मुसलमानांचा अनुनय केला असेल, पण मग जणू काही तीन गांधीजींनी केलेली सुरुवात होती नव्याने असं काही लोकांचं म्हणणं आहे, परंतु ते योग्य नव्हतं. टिळकांनीच त्याला खरं तर त्याला अनुनय म्हणा किंवा म्हणू नका हा वेगळा मुद्दा आहे, पण मुसलमानांच्या मदतीशिवाय, सहाय्याशिवाय, निदान मुसलमानांना ब्रिटिशांच्या पासून बाजूला केल्याशिवाय स्वराज्याची चळवळ पुढे जायची नाही याची कल्पना टिळकांनाही होती. म्हणून टिळकांचं सुद्धा काही प्रमाणामध्ये मुसलमानांना बरोबर घेऊन जायचं, त्यांना तुचकारायचं, प्रसंगी त्यांच्या काही आगळिकांच्याकडं दुर्लक्ष करायचं हे धोरण होतं. गांधीजींनी ते कदाचित थोडं पुढे नेलं असेल आणि ते आपल्याला लगेचच त्या असहकारितेच्या चळवळीमध्ये वगैरे स्पष्टपणे दिसून येतं खिलाफतीच्या वेळेला. तर ते वीस एकवीसच्या दरम्यान जे शिंदे करतायत ते महत्त्वाचं आहे. त्यांनी पक्ष काढला, पण तो पक्ष ब्राह्मणेतर लोकांना म्हणजे ब्राह्मणेतर पक्षाला आवडला नाही आणि अगदी खुद्द शाहू महाराजांनी सुद्धा काही एक विशिष्ट हालचाली करून शिंदेंचा पराभव होईल याचा हातभार लावला. हे इतिहासामध्ये नमूद आहे. तुम्ही कुठलेही चरित्र पहा, यदी फडक्यांची पुस्तकं पहा, तुम्हाला दिसेल. कारण यांचा राजकारणाचा बाजच वेगळा होता, तो ब्राह्मणेतर पक्षालाही परवडण्यासारखा नव्हता, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्या निवडणुकीत मग शिंदेंचा पराभव झाला. मग शिंदे कदाचित काही काळ राजकारणापासून बाजूला राहिले, पण मग तिथे त्यांनी वंदे मातरम म्हणणं हे त्या काळातल्या काही कट्टर मुसलमानांना मानवणारं नव्हतं. अगदी एका काँग्रेसचे अध्यक्ष एकोणीसशे चोवीसच्या बहुतेक काकीनाडाला ते जे भरलं होतं तिथे मोहम्मद अली अध्यक्ष होते काँग्रेसचे अधिवेशनाचे, आणि मोहम्मद अलींनी ते जेव्हा ते गीत सुरू झालं तेव्हा त्यांनी विरोध केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, पण विष्णू दिगंबर पलुस्कर हे जे महाराष्ट्रातले होते ते ते गाणं ते ते गीत गात होते, त्यांनी त्या अध्यक्षांचा आदेश धुडकावला आणि ते गाणं पूर्ण केलं. असा तो वंदे मातरमचा सुद्धा इतिहास आहे ना, की मुळात महाराष्ट्राच्या प्रकृतीला मग गांधीजींची शिकवण ही अनुकूल नाही. महाराष्ट्राची प्रकृती ही लढाऊ आहे, गनिमी काव्याची आहे, राजकीय आहे. शिवाजी महाराज आमचा वारसा आहे आणि असं त्या काळात शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास हे मुत्सद्दी अशा पद्धतीने चर्चा व्हायची. आणि महात्मा गांधींच्या त्यातलं काहीच नाही. महात्मा गांधीजी अहिंसा सांगतात, ते लढ लढणार बिडणार नाहीत वगैरे वगैरे, आणि ते आम्हाला नाही परवडणार असं म्हणून काही लोक गांधीजींना विरोध करत होते. त्यावेळेला शिंदे पुढे आले आणि शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांनी महात्मा गांधी यांची तुलना करायला सुरुवात केली आणि त्यांनी हे सांगितलं की जी साधनं असतात स्वराज्याची किंवा स्वातंत्र्यप्राप्तीची किंवा इव्हन लढाईची, ती देशकाळानुसार बदलतात. कदाचित गांधी जर शिवाजी महाराजांच्या काळात असते तर कदाचित गांधीजींनी गांधीजींना हत्यार हातात घ्यावं लागलं असतं, आणि कदाचित शिवाजी महाराजांच्या प्रकृतीचा प्रवृत्तीचा माणूस आत्ता असता तर त्यांना कदाचित, कारण शस्त्रास्त्रांची लढाई आत्ता आपल्याला परवडणार नाही असं समजून प्रॅक्टिकली काय होईना अहिंसेचा मार्ग अवलंबला असता. अशा पद्धतीने विठ्ठलरामजी शिंदेंनी बहुजनांचं, त्यातल्या त्यात मराठ्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांना यश आलं.
नमस्कार, मी sadanandmore Maharashtra Manthanच्या अंतर्गत सत्ता संवादमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो आणि महाराष्ट्राच्या सत्तापटाचा सारीपाठ असं म्हणू शकतो आपण, किंवा सत्तेचा सारीपाठ उलगडत असताना आपणाला मागच्या त्या मागच्या शतकामध्ये, कदाचित मागच्या शतकामध्ये जावं लागलं आणि ते जाता जाता आपण जाताना आपण एकोणीसशे वीस हा एक आपला महत्त्वाचा संदर्भ बिंदू घेतला, कारण त्या वर्षी लोकमान्य टिळकांचा मृत्यू झाला होता आणि महात्मा गांधींचं नेतृत्व देशाच्या समोर आलेलं होतं. आणि हे सगळं चाललेलं असताना महाराष्ट्रात काय चाललं होतं, भारतीय पातळीवरती काय चाललेलं होतं, तर भारतीय पातळीवरती हिंदू मुसलमानांचा प्रश्न हा सातत्यानं पुढे येत होता आणि तो पुढं यायचा दुसरा एक संदर्भ म्हणजे अर्थात स्वातंत्र्याची चळवळ. स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये मुसलमानांनी सहभागी व्हावं यासाठी काँग्रेस वारंवार त्यांची मनधरणी करीत होता, हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांच्याकडनं जरी काही आगळीक झाली तरी तिच्याबद्दल फारशी वाच्यता न करणं किंवा तिच्याकडं काही प्रमाणात कानवाळा करणं या गोष्टी होत होत्या. आणि त्यामुळं अर्थातच स्वतःच्या अस्तित्वाबद्दल जागरूक असणाऱ्या काही हिंदूंना त्याची काळजीसुद्धा वाटणं शक शक्य आणि साहजिक होतं असं आपल्याला म्हणता येईल. परंतु जोपर्यंत लोकमान्य टिळक जिवंत होते आणि अर्थात त्याही काळामध्ये हिंदू महासभा अस्तित्वामध्ये होतीच, परंतु ती हिंदू महासभा राजकीय पक्ष नव्हती, तर त्या हिंदू महासभेचे सगळे कार्यकर्ते, नेते हे काँग्रेसचाच एक हिस्सा म्हणून काम करायचे, हे आपण पाहिलं. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकमान्य टिळकांचं ऐकत असताना लखनौला जो करार केला टिळकांनी, की ज्याच्यामध्ये मुसलमानांना त्यांनी थोडं झुकतं माप दिलं, अशी तक्रार तेव्हाच्या हिंदू जागरूक हिंदूंना वाटायला लागली. मी शब्द कोट अनकोट टाकतो तो. आणि त्यांनी टिळकांच्या समोर नाराजी व्यक्त केली, परंतु टिळकांनी काही त्यांना जुमानलं नाही आणि त्यांना तो करार लखनौचा गांधी टिळक आणि जिना यांच्यामध्ये झाला, हे तर आपण पाहिलंच. पण त्याच दरम्यान लक्षात घ्या, त्याच्यानंतर थोडं उशिरा त्याच्या आसपास एक मोठी चळवळ जागतिक पातळीवरती मुसलमानांची सुरू झाली, जिला आपण खिलाफत चळवळ असं म्हणतो आणि त्याची पार्श्वभूमीसुद्धा आपण पाहिलेली आहे. कारण पहिल्या महायुद्धामध्ये तुर्कस्तान दोस्त राष्ट्रांच्या विरोधामध्ये लढला आणि त्यावेळच्या युरोपियन लोकांची जी साम्राज्य स्थापन होत होती ठिकठिकाणी, ज्याच्यात ज्यांच्यात अर्थात ब्रिटनचं साम्राज्य हे सगळ्यात पॅक्स ब्रिटनिका पुढे होतं, पण बाकीच्याही लोकांची साम्राज्य वगैरे स्थापन करण्याकडे प्रवृत्ती होतीच ना इतर युरोपियन लोकांची, त्यांना युरोपच्या आणि आशियाच्या सीमारेषेवरूनच शह देणारा एक देश म्हणजे तो तुर्कस्तान होता. तुर्कस्तानचं ऑटोमन साम्राज्य हे खूप काळ, काही शतकं त्यांनी गाजवलेलं होती गाजवलेली होती आणि त्याचा पराभव झाला. मग त्याचं साम्राज्य नष्ट करून त्याचे लचके तोडण्यासाठी या सगळ्या युरोपियन सत्ता, महासत्ता त्या पुढे आल्या आणि धार्मिक पाठबळ मिळू नये, धार्मिक अधिमान्यता मिळू नये त्या साम्राज्याला म्हणून खिलाफत नावाची गोष्ट त्यांनी नष्ट करण्याचं ठरवलं. कारण तुर्कस्तानचा बादशाह हा राजकीय नेता तर होताच तुर्कस्तानचा, परंतु एकूण इस्लामिक जगताचा तो धार्मिक नेता होता. अर्थात ही जी गोष्ट आहे ती खुद्द तुर्कस्तानच्याच काही तरुण लोकांना पटली नाही. त्यांनी स्वतःहून त्या खिलाफतीचं ओझं जुगारून टाकायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी केलं त्या कमाल पाशांनी. त्यामुळे हिंदुस्थानात जे लोक खिलाफतीला पाठिंबा देत होते काँग्रेसमधले, आणि अर्थात त्या काळामध्ये काँग्रेस ही जणू काही आता हिंदूंची संघटना आहे याच्यावरती शिक्कामोर्तब झाल्यासारखं होतं. जरी अधूनमधून मुसलमान अध्यक्ष व्हायचा वगैरे वगैरे, आणि काँग्रेसचं जर आपल्याला पाठबळ मिळालं तर आपली चळवळ यशस्वी होईल अशी खात्री मुसलमान नेत्यांना वाटायला लागली. त्यामुळं त्यांचं आणि टिळकांचं पहिल्यांदा जमायला लागलं आणि मग त्याच्यानंतर गांधींचं आणि त्यांचंही जमलं. हे हे आपण निदर्शनास आणलेलं आहे. आणि त्याचा परिणाम मी तुम्हाला सांगतो की ब्रिटिशांच्या लक्षात आलं की त्यावेळेला आणखीन एक राज्य मुसलमानांचं ब्रिटिशांच्या टप्प्यामध्ये म्हणूयात आपण, तो टप्पा फार महत्त्वाचा आहे, कारण रशिया आणि भारत यांच्या सीमारेषेवरती अफगाणिस्तान हे राष्ट्र होतं आणि अफगाणिस्तान आपल्याकडे खेचण्याचं काम किंवा प्रयत्न रशिया करत राहायचा. तेव्हा अफगाणिस्ताननी रशियाकडे जाऊ नये यासाठी ब्रिटिश सत्ताधारी सतत प्रयत्नशील राहिलेले होते. त्यांची आणि अफगाण अफगाणिस्तानच्या लोकांची युद्ध झाली अनेक वेळेला आणि त्या युद्धामध्ये निर्णायक विजय मिळवणं ब्रिटिशांना शक्य झालं नाही. अशा वेळेला जेव्हा खिलाफतीची चळवळ सुरू झाली तेव्हा आपोआपच अफगाणिस्तानचं महत्त्व वाढलं आणि अफगाणिस्तानचा जो अमीर त्याचंही महत्त्व वाढलं. तर तो अमीर, मला वाटतं अमानुल्ला त्याचं नाव असावं, तो जेव्हा भारतामध्ये आला ना तेव्हा टिळकांनी असं ठरवलं की त्याला पुण्यात बोलवून त्याला एक मानपत्र द्यायचं. तर राजकीयमुळे, राजकीय काय म्हणत हालचाल अशा प्रकारची राजकीय खेळी आहे. आता ब्रिटिशांना ते कळलं म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का ब्रिटिशांनी, की तो पुण्यातच येऊ नये अशी एक व्यूहरचना केली आणि त्याला परस्पर खडकी स्टेशनवरून पुण्यातला अंतर पाठवून द्यायचं त्यांनी ठरवलं. हे टिळकांना कळलं आणि मग टिळकांच्या असं लक्षात आलं की पुण्यातला कार्यक्रम जो होता समारंभ वगैरे की ज्याच्यामध्ये टिळ त्याला मानपत्र वगैरे द्यायचं होतं तर ते देता येणार नाही. मग टिळकांनी दुसरी एक युक्ती केली, म्हणजे स्वतःहून ते आणि त्यांचे सहकारी खडकीला गेले रेल्वे स्टेशनवरती आणि जेव्हा ती रेल्वे आली त्या अमीराला त्यांनी ते मानपत्र दिलं. म्हणजे टिळक आणि अमीर आणि अफगाणिस्तानचे लोक आणि मुसलमान की ज्यांचा संबंध खिलाफतीशी आहे यांच्यात एक प्रकारचा संपर्क होता आणि त्यांचा पाठिंबा टिळकांनाही हवा होता.
हे लक्षात घ्या. म्हणजे पुष्कळ वेळा काय होतं की आपण असं गृहीत धरूयात की बाबा एक काँग्रेसने आपण काही प्रमाणामध्ये मुसलमानांचा अनुनय केला असेल, पण मग जणू काही ती गांधीजींनी केलेली सुरुवात होती नव्याने असं काही लोकांचं म्हणणं आहे, परंतु ते योग्य नव्हतं. टिळकांनीच त्याला खरं तर त्याला अनुनय म्हणा किंवा म्हणू नका, हा वेगळा मुद्दा आहे, पण मुसलमानांच्या मदतीशिवाय, सहाय्याशिवाय, निदान मुसलमानांना ब्रिटिशांच्या पासून बाजूला केल्याशिवाय स्वराज्याची चळवळ पुढे जायची नाही याची कल्पना टिळकांनाही होती. म्हणून टिळकांचं सुद्धा काही प्रमाणामध्ये मुसलमानांना बरोबर घेऊन जायचं, त्यांना तुचकारायचं, प्रसंगी त्यांच्या काही आगळिकांच्याकडं दुर्लक्ष करायचं, हे धोरण होतं. गांधीजींनी ते कदाचित थोडं पुढे नेलं असेल आणि ते आपल्याला लगेचच त्या असहकारितेच्या चळवळीमध्ये वगैरे स्पष्टपणे दिसून येतं खिलाफतीच्या वेळेला. कारण एकोणीसशे वीस साली टिळक गेले त्याच दिवशी गांधीजींनी असहकारिता नावाची चळवळ सुरू केली, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस. त्या चळवळीचे तीन भाग, की सरकारला सहकार्य करायचं नाही, पण म्हणजे नेमकं काय करायचं, तर काही गोष्टींच्यावरती बहिष्कार टाकायचा. त्या गोष्टीमध्ये काय काय होतं हे मी पूर्वी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये शाळा कॉलेजेस होती, त्याच्यामध्ये न्यायालय होती आणि त्याच्यामध्ये नुकत्याच येणाऱ्या कौन्सिलच्या निवडणुका होत्या की ज्या लढवून भारतातले लोक जाणार होते, प्रांतिक काउन्सिलमध्ये जाणार असतील, दिल्लीच्या काउन्सिलमध्ये जाणार असतील. आणि हे सगळं करताना गांधीजींनी जी एक मोठी चळवळ त्या काळामध्ये हातात घेतली त्याच्या पाठीमागची तीन कारणं त्यांनी सांगितली. एक म्हणजे रौलट ॲक्ट नावाची जी गोष्ट होती तो अत्यंत जुलमी ॲक्ट होता, वृत्तपत्र स्वातंत्र्यावरती बंधन घालणारा ॲक्ट होता, तो मान्य नव्हता, म्हणून रौलटच्या विरुद्ध. आणि हे तुम्हाला मी सांगितलेले की रौलट ॲक्ट ही भारतामध्ये पहिली चळवळ आहे भारतव्यापी अशी, त्याच्या अगोदर भारतव्यापी चळवळ झाली नव्हती. म्हणून भारताचा भारतव्यापी पहिला नेता लोकमान्य टिळक आणि भारतातली भारतव्यापी पहिली राजकीय चळवळ म्हणजे रौलट ॲक्टच्या विरुद्धची. तर तो काळा कायदा रद्द करा, पहिली गोष्ट अशी. त्याच्यानंतर त्या तो कायदा रद्द करताना जो काही प्रकार जालियनवाला बागमध्ये घडला, लोक आले होते, शांततामय निदर्शनं चालू होती, त्यांच्यावरती गोळीबार झाला आणि पुष्कळ माणसं मृत्यू पावली. त्या जालियनवाला बागेच्या संदर्भातला निषेध हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा खिलाफतीच्या संदर्भात साम्राज्यवादी लोकांनी आणि असं ब्रिटिश त्याच्यामध्ये प्रमुख होते चालवलेली हाडेलाप्पी, याच्या विरोधामध्ये ती चळवळ आली. आणि तिथेच नेमकी मतभेदाला सुरुवात झाली काँग्रेसच्या अंतर्गत. की काँग्रेसच्या अंतर्गत काही हिंदूंना आणि जे त्यातल्या त्यात कडवे होते त्यांना खिलाफतीची चळवळ इथे यावी, हिंदूंनी तिला पाठिंबा द्यावा असं वाटत नव्हतं आणि म्हणून त्यांनी नापसंती व्यक्त करायला वगैरे वगैरे सुरुवात केली. आणि मी तुम्हाला म्हणालो की त्यांना जर बरोबर घेऊन जायचं असेल तर त्यांना थोडीफार सवलत दिली पाहिजे, त्यांच्या काही आगळीक हा शब्द वापरला मी, थोडं दुर्लक्ष केलं पाहिजे. या गोष्टी काँग्रेसकडून झाल्या नाहीत असं आपल्याला म्हणता येणार नाही, काही प्रमाणात होत राहिल्या, फक्त त्याच्याकडे कितपत दुर्लक्ष करायचं वगैरे याच्याबाबत अंतर्गत मतभेद होते. आता इथे नेमका आपला मुद्दा आला तो कोणता, की आपण मागच्या एपिसोडमध्ये जी विठ्ठलरामजी शिंदेंची चर्चा केली त्यांचा संबंध याच्याशी नव्हता. आत्ता हे जे खिलाफत वगैरे प्रकरण चाललेलं आहे, काँग्रेसच्या अंतर्गत जे वाद आहेत तिथे नव्हता, कारण त्यावेळेला विठ्ठलरामजी शिंदे थोड्याशा वेगळ्या मूडमध्ये होते. त्यांचे आणि गांधीजींचे वैयक्तिक फार उत्तम संबंध होते. काँग्रेसमध्ये ते ॲक्टिव्ह होते, कलकत्त्याच्या काँग्रेसमध्ये, विशेषतः नागपूरच्या काँग्रेसमध्ये अस्पृश्यतेच्या विरुद्धचा ठराव यावा यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि त्याला यश सुद्धा मिळालं. सामाजिक परिषद जी बंद पडली होती ती परत, म्हणजे राजारांच्या काळात असलेली आणि टिळकांच्या काळात बंद झालेली, ती परत आणावी, तिचं पुनरुज्जीवन करावं याच्या बाबतीत सुद्धा शिंदेंनी यश मिळवलं होतं. पण वीस नंतर येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिंदे निवडणुकीच्या राजकारणामध्ये शिरले आणि ते काँग्रेसच्या माध्यमातून नाही शिरले. ॲक्च्युली तसे ते ब्राह्मणेतर पक्षाशी संबंधित होते म्हटलं तर, त्यांचा दुसरा फुल्यांचा वारसा जर घेतला तर, परंतु त्यांच्या असं लक्षात आलं की जातीय बेसवरती निवडणुका लढवल्या जाऊ नयेत. निवडणुका ह्या राजकीय आणि आर्थिक निकषांच्या वरती लढवल्या जाव्यात. म्हणून त्यांनी ब्राह्मणेतर पक्षाची संलग्न होण्यातला नाखुशी दाखवली आणि म्हणून त्यांनी स्वतःचा बहुजन पक्ष स्थापन केला की जो डाव्या विचारांचा पक्ष होता. आणि लक्षात घ्या, त्या काळात शिंद्यांचे विरोधक त्यांना चक्क रशियन विचारांचे म्हणजे बोल्शेविक विचारांचे म्हणून त्याच्यावर टीका करत होते. हे बोल्शेविक आहेत असं म्हणत होते, जाहीरपणे म्हणत होते. आणि शिंदेंनी आपली काही प्रमाणातला डावा कल आपला तो लपवलेला नाही. शेतकरी, कामगार यांना त्यांची सहानुभूती होती आणि म्हणून तर पुढे एकोणीसशे अठ्ठावीसच्या दरम्यान भाई माधवराव बागल यांनी लिहिलेलं तरुण पिढीचं राजकारण हे पुस्तक होतं. त्या पुस्तकाचा कल डावीकडे होता. फुले, मार्क्स आणि अर्थात गांधींना घेऊन असं एक त्याचं सूत्र होतं. त्या पुस्तकाला चक्क शिंद्यांची प्रस्तावना आहे आणि त्यात त्याच्याच मागे पुढे ते शेतकऱ्यांची चळवळ उभी करतात, हे लक्षात घ्या. तर ते वीस एकवीसच्या दरम्यान जे शिंदे करतायत ते महत्त्वाचं आहे. त्यांनी पक्ष काढला, पण तो पक्ष ब्राह्मणेतर लोकांना म्हणजे ब्राह्मणेतर पक्षाला आवडला नाही आणि अगदी खुद्द शाहू महाराजांनी सुद्धा काही एक विशिष्ट हालचाली करून शिंद्यांचा पराभव होईल याचा हातभार लावला. हे इतिहासामध्ये नमूद आहे. तुम्ही कुठलेही चरित्र पहा, यदी फडक्यांची पुस्तकं पहा, तुम्हाला दिसेल. कारण यांचा राजकारणाचा बाजच वेगळा होता, तो ब्राह्मणेतर पक्षालाही परवडण्यासारखा नव्हता. हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्या निवडणुकीत मग शिंद्यांचा पराभव झाला.
मग शिंदे कदाचित काही काळ राजकारणापासून बाजूला राहिले आणि त्याच वेळेला म्हणजे शिंदेच्या आयुष्यातली आणखीन एक दुर्घटना मी तुम्हाला सांगतो की शिंदेंनी जी एक संस्था स्थापन केली डिप्रेस क्लास मिशन नावाची, आणि जिच्या माध्यमातून संपूर्ण भारतात अस्पृश्यांच्यासाठी शाळा शाळांचं त्याचप्रमाणे वसतिगृहांचं जाळं विणलं आणि ज्याचं केंद्र, ज्याचं हेडक्वार्टर हे पुण्यामध्ये होतं, निश्चितपणे भोकरवाडी नावाची जी जागा नानापेठेत आज आता त्यामध्ये खूप फरक पडला आहे, तिथे ती स्वतः त्यांनी स्वतःचा काय म्हणत त्याला अविश्रांत परिश्रम घेऊन कोणाचीही तमा न बाळगता स्वकीयांच्याकडनं शिव्या खाऊन त्यांनी ती उभी केलेली संस्था होती. त्या संस्थेतनं शिंद्यांना अपमानास्पद पद्धतीने बाहेर जावं लागला. मग तिथे काही काळ त्यांनी त्यांच्या ब्राह्म समाजाकडे लक्ष केंद्रित केलं. पण जेव्हा त्यांच्या लक्षात असं आलं की आत्ता बहुजन समाजातल्या लोकांनी, ब्राह्मणेतरांनी स्वातंत्र्याच्या चळवळीत मागे राहता कामा नये, आणि मग काय केलं पाहिजे? ब्राह्मणेतर पक्ष काही स्वातंत्र्याचा पुरस्कार करणारा पक्ष नव्हता तेव्हा, आणि त्यांच्या जाहीरनाम्यात ते बसलंही नव्हतं, नसतं. ब्राह्मणेतर पक्ष निवडून जायचा, मंत्रिपद स्वीकारायचा कौन्सिलमध्ये. मग अशा वेळेला शिंद्यांच्या लक्षात असं आलं की आत्ता महात्मा गांधींचं नेतृत्व हे पुढे येते आणि ब्राह्मणेतरांना गांधींचं नेतृत्व स्वीकारायला काही हरकत नाही. पूर्वी त्यांनी टिळकांचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी जी काय त्याला म्हणतो आपण त्यांची ओढाताण झाली असं म्हणता येईल, किंवा ते पुरेसे उत्साही नव्हते त्यासाठी. आणि त्याचं कारण साधं होतं की टिळकांना लोक ब्राह्मणांचे नेते समजायचे काही महाराष्ट्रामध्ये, ब्राह्मणाच्या चळवळ त्यावेळेला फॉर्ममध्ये होती, म्हणून टिळक आहेत तोपर्यंत ब्राह्मणेतर सगळे मिळून तिकडे जाण्याची शक्यता कमी होती. शिंदे जात होते कारण शिंदेचा दृष्टिकोन व्यापक होता. नेमका त्या काळामध्ये गांधींकडे जेव्हा नेतृत्व आलं आणि गांधी काही ब्राह्मण नव्हते, गांधी ब्राह्मणेतर होते, त्यामुळे आता काही अडचण नाही आहे ब्राह्मणेतरांना काँग्रेसमध्ये जायची, काँग्रेसला पाठिंबा द्यायची आणि स्वातंत्र्य लढ्यात सामील व्हायची, अशी भूमिका शिंदेंनी मांडायला सुरुवात केली. पण मुद्दा फक्त जातीचा नव्हता, हा एक मुद्दा लक्षात घ्या. दुसरा कुठं मुद्दा होता त्या संदर्भामध्ये किंवा त्या मुद्द्याची दुसरी बाजू कोणती होती की मुळात महाराष्ट्राच्या प्रकृतीला मग गांधीजींची शिकवण ही अनुकूल नाही. महाराष्ट्राची प्रकृती ही लढाऊ आहे, गनिमी काव्याची आहे, राजकीय आहे. शिवाजी महाराजांचा वारसा आहे आणि असं त्या काळात शिवाजी महाराजांनी समर्थ रामदास हे मुत्सद्दी अशा पद्धतीने चर्चा व्हायची. आणि महात्मा गांधींच्या त्यातलं काहीच नाही. महात्मा गांधीजी अहिंसा सांगतात, ते लढत लढणार बिडणार नाहीत वगैरे वगैरे, आणि ते आम्हाला नाही परवडणार असं म्हणून काही लोक गांधीजींना विरोध करत होते. त्यावेळेला शिंदे पुढे आले आणि शिंदेंनी छत्रपती शिवाजी महाराजांनी महात्मा गांधी यांची तुलना करायला सुरुवात केली आणि त्यांनी हे सांगितलं की जी साधनं असतात स्वराज्याची किंवा स्वातंत्र्य प्राप्तीची किंवा इव्हन लढाईची, ती देशकाळानुसार बदलतात.
कदाचित गांधी जर शिवाजी महाराजांच्या काळात असते तर कदाचित गांधीजींनी गांधीजींना हत्यार हातात घ्यावं लागलं असतं. आणि कदाचित शिवाजी महाराजांच्या प्रकृतीचा प्रवृत्तीचा माणूस आत्ता असता तर त्यांना कदाचित, कारण शस्त्रास्त्रांची लढाई आत्ता आपल्याला परवडणार नाही असं समजून प्रॅक्टिकली का होईना अहिंसेचा मार्ग अवलंबला असता. अशा पद्धतीने विठ्ठलरामजी शिंदेंनी बहुजनांचं, त्यातल्या त्यात मराठ्यांचं मन वळवण्याचा प्रयत्न केला आणि त्यात त्यांना यश आलं. मग ब्राह्मणेतर चळवळीतली मंडळी काँग्रेसमध्ये जायला लागली. एकोणीसशे तीसच्या दरम्यान जी प्रक्रिया सुरू झाली, बत्तीस पर्यंत पूर्ण झाली. स्वतः केशवराव जेधे हे ब्राह्मणेतरांचे क्रमांक एकचे नेते, ते काँग्रेसचे अध्यक्ष होऊ शकले. तर अशा पद्धतीने बहुजन समाज मराठा समाज धरून हा काँग्रेसमध्ये गेला आणि तिथे काँग्रेसचा एक बळ मिळालं. आणि तो जो मुद्दा होता की ब्रिटिशांच्या संदर्भातला की कुठे सगळे लोक काँग्रेसच्या मागे आहेत, मग कोणते ब्राह्मणेतर कुठे आहेत, इथे ब्राह्मणेतर आलेले आहेत. त्यामुळे तिथे खरी सरकारची कोंडी झाली पहा, ही जेधे वगैरे मंडळी काँग्रेसमध्ये गेल्यामुळं. ही झाली एक जातीच्या संदर्भातली बाजू, म्हणजे ब्राह्मण ब्राह्मणेतराच्या बाबतीतली. दुसरी बाजू परत धर्माची, तो तो मुद्दा आपला होता ना, ज्याचा संबंध कुठेतरी rss एसच्या स्थापनेशी येतो. आणि तिथे आपण पाहत होतो की डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे त्या संघाच्या स्थापनेमधले प्रमुख आहेत. आता कसं दिसतं आपल्याला डॉक्टरांची जडणघडण, ज्याला म्हणतो आपण वैचारिक जडणघडण. डॉक्टर हे वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी बंगालमध्ये कलकत्त्याला गेले. कलकत्त्याला त्यांचा संबंध बंगाली क्रांतिकारकांशी आला. विशेषतः अनुशीलन सम समिती आणि युगांतर असे दोन तिथे स्कूल्स होते स्वातंत्र्य लढ्यातले. तेव्हा यांचा संबंध अनु अनुशीलनशी आला आणि तिथे त्यावेळेला राष्ट्रवाद हा फार जोरात आलेला होता. क्रांतिकारक तरुण निर्माण झालेले होते, अंदमानमध्ये जात होते ब्रिटिशांच्या अधिकाऱ्यांना गोळ्या वगैरे झाडून, आणि भारत माता नावाची संकल्पना तिथे उदयाला आलेली होती. वंदे मातरम जोरात चाललेलं होतं, हे लक्षात घ्या. मग आता तुमच्या लक्षात येईल की एकीकडे आपण वंदे मातरम हे राष्ट्रगीत आणि हे त्यावेळच्या काँग्रेसचं गीत, तेव्हा त्या राष्ट्रगीत म्हणत नव्हते लोक, आणि इथे नमस्ते सदा वत्सले मातृभूमी, या दोन्हीही गीतामध्ये म्हणजे संघाचं दोन्हीही गीतामध्ये मातृभूमीला म्हणजे देशाला मातृभूमी समजून वंदन केलेलं आहे, हा मुद्दा आहे. आता हे तर सरळ सरळ संघाचे लोक हिंदुत्ववाद म्हणूनच सांग पुढे येत होते. काँग्रेसचे लोक तशी भूमिका घेत नव्हते. ते म्हणत होते की आम्हाला मुसलमानही तेवढेच मान्य आहेत आणि अशा पद्धतीने सगळ्यांचा देश आहे, धर्मनिरपेक्ष वगैरे वगैरे वगैरे, ती चर्चा तेव्हा व्हायची. पण मग तिथे त्यांनी वंदे मातरम म्हणणं हे त्या काळातल्या काही कट्टर मुसलमानांना मानवणारं नव्हतं. अगदी एका काँग्रेसचे अध्यक्ष एकोणीसशे चोवीसच्या बहुतेक काकीनाडाला ते जे भरलं होतं तिथे मोहम्मद अली अध्यक्ष होते काँग्रेसचे अधिवेशनाचे, आणि मोहम्मद अलींनी ते जेव्हा ते गीत सुरू झालं तेव्हा त्यांनी विरोध केला, थांबवण्याचा प्रयत्न केला. पण विष्णू दिगंबर पलुस्कर हे जे महाराष्ट्रातले होते ते ते गाणं ते ते गीत गात होते, त्यांनी त्या अध्यक्षांचा आदेश धुडकावला आणि ते गाणं पूर्ण केलं.
असा तो वंदे मातरमचा सुद्धा इतिहास आहे ना. तर हा अंतर्गत काँग्रेसचा जो मुद्दा आहे तो तिथे त्यावेळेला ऐरणीवरती आला साधारणपणे, आणि हे सगळं हेडगेवार पाहत होते. दुसरा एक जाता मुद्दा मला सांगायचा आहे की हेडगेवारांच्या नंतर ज्यांनी धुरा सांभाळली संघाची ते गोळवलकर गुरुजी, त्यांची सुद्धा जडणघडण बंगालमध्ये झालेली आहे, वैचारिक जडणघडण ज्याला म्हणतो आपण. पण त्यांचा कल आध्यात्मिक असल्यामुळे विवेकानंदांच्या त्या परंपरेतले जे कोणी योगी वगैरे होते त्यांच्याशी संबंध आला आणि त्यांनी योग साधनेमध्ये इतकं प्रावीण्य मिळवलं, असं एका अंगमर्दन करणाऱ्या मसाजिस्ट माणसानं आत्मचरित्र त्याचं लिहिलेलं आहे की त्यांनी ज्या वेळेला गुरुजी जिथे राहत होते ते झोपडीवर घर होतं आणि काही कारणामुळे त्यांना तिथे जावं लागलं आणि ते दार बंद होतं आतून, तर त्यांनी ते जोरात उघडलं आणि त्यांनी असं वर्णन केलेलं आहे की गुरुजी ध्यान लावून बसलेले होते आणि गुरुजी जमिनीपासून काही वीत वरती होते ध्यानस्थ अवस्थेमध्ये. आता हा मुद्दा काही आपल्याला ऐतिहासिक दृष्टिकोनातून प्रमाणित करता नाही यायचा. त्यांनी ते सांगितलं, गुरुजींनी कधी त्यांच्या आयुष्यात या गोष्टी सांगितल्या नाहीत, पण त्यातनं मुद्दा काय दिसतो आपल्याला की गुरुजींना साधना, योग साधना, परमार्थ मार्ग याच्यामध्ये एक स्वारस्य होतं. तेवढं स्वारस्य हेडगेवारांना दिसत नाही साधारणपणे. हेडगेवार हे अत्यंत व्यावहारिक, प्रॅक्टिकल ज्याला म्हणतो चांगल्या अर्थाने, अशा प्रकारचे सद्गृहस्थ होते आणि म्हणून त्यांचं तिथे संपूर्ण ट्रेनिंग झालं. तिथनं त्यांना काही गोष्टी मिळाल्या, त्या त्यांनी घेतल्या. तो राष्ट्रवाद एक प्रकारचा मातृभूमीच्या स्वरूपामध्ये पाहायचं आपल्या देशाला, ह्या त्या काही गोष्टी होत्या. आणि आणखी सांगायचं बा, काही गोष्टी तिथनं आल्यात ना संघामध्ये. म्हणजे तर संघामध्ये उदाहरणार्थ दसऱ्याच्या दिवशी स्वयंसेवकांनी एकमेकांना राख्या बांधण्याचा प्रघात आहे, हा कुठनं आला? हा बंगालमध्ये आलेला प्रघात आहे, हा महाराष्ट्रात नव्हता. आणि बंगालमधून तरी कुठं कसा काय आला? मुळातला हा राजस्थानामधला. पण राजस्थानात सुद्धा बहीण भावाला राखी बांधते राखी पौर्णिमेच्या वेळेला. पण जेव्हा बंगालची फाळणी झाली आणि तिथे गडबड सुरू झाली ना सगळी, ब्रिटिश सरकार अत्यंत पाताळयंत्रीपणाने दडपशाही करायला लागलं, त्यावेळेला त्या वेगवेगळ्या क्रांतिकारकांच्या समित्यांमध्ये पुरुषांनी सुद्धा एकमेकांना राख्या बांधण्याचा प्रकार रूढ झाला. आणि तो हेडगेवारांच्या माध्यमातून मला असं वाटतं की इथे महाराष्ट्रात संघामध्ये दाखल झाला असणार. तर अशा पद्धतीचा मुद्दा आहे. पण मग हे मी तुम्हाला का सांगतोय मागे पुढे जात सतत, कधी पुढे कधी मागे इतिहासामध्ये, त्याचं कारण मला संघाच्या उदयाची पार्श्वभूमी सांगायची आहे आणि त्यासाठी स्वतः डॉक्टर हेडगेवार आणि गुरुजी यांची वैचारिक जडणघडण स्पष्ट करायची आहे. आता ती उरलेली जी काही आहे आणि पुढे त्यांनी काय केलं हे आपण याच्यानंतरच्या भागामध्ये पाहू. धन्यवाद. एकोणीसशे वीस ते तीस या दशकामध्ये तीन संघटना स्थापन झाल्या विचारसरणीचं रक्षण करणाऱ्या तरुणांच्या संघटना. पहिली म्हणजे हिंदुस्थानी सेवा दल जी काँग्रेसची होती अर्थात, दुसरी म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, पण जिला कुठला पक्ष नव्हता कारण ते बहुतेक कार्यकर्ते काँग्रेसचे असायचे, आणि तिसरी म्हणजे आंबेडकरांच्या अनुयायांची समता सैनिक दल. त्याच्यानंतर काँग्रेस पक्षातून नंतरच्या काळात बाहेर आलेल्या सोशलिस्ट लोकांनी, समाजवादी लोकांनी आपलं वेगळं सेवा दल काढलं. आता ह्या सगळ्या संघटनांमध्ये आज चित्र काय आहे? आज संघटना फक्त संघाची राहिलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जिला म्हणतो आपण, की ज्याची बांधिलकी आज भाजपशी आहे, ती नुसतीच राहिली नाही तर ती प्रबळ झाली आणि आज तिच्या एवढे सभासद जगात कोणाच्याच संघटनेमध्ये नाही. याच्या उलट उरलेल्या लोकांचं काय झालंय, त्यांची संघटना कुठे गेली? त्यांचा जो अलीकडच्या काळात राजकीय ऱ्हास झालेला दिसतो ना, त्याचं एक कारण असं आहे की त्यांच्या तरुणांची संघटना त्यांनीच मोडकळीस काढली, तिकडे पुरेसं लक्ष दिलं नाही.